Comrade thoughts या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. तर राष्ट्रवादीचे आमदार dhananjay munde मंत्रिपद गेल्यानंतरही सरकारी निवासस्थानावरती वास्तव्यात आहे. पाच महिन्यानंतरही ते त्या बंगल्यामध्ये निवास करत आहेत. स्वतःची प्रकृती ठीक नसल्याने उपचारासाठी ते मुंबईमध्ये राहतात असं त्यांनी सांगितलं होतं.
मात्र गतवर्षी विधानसभा निवडणुकीत त्यांनी प्रतिज्ञापत्र दाखल करताना गिरगाव चौपाटीवर असलेल्या आलिशान फ्लॅटचा उल्लेख केला होता. मुंबईत four B H K flat असूनही dhananjay munde हे सरकारी निवासस्थान सोडण्यास तयार नाहीत, यावरून आता चर्चा रंगल्या आहेत. गिरगाव चौपाटीवर एन एस पाटकर मार्गावर वीर भवन नावाची बावीस मजली इमारत आहे. या इमारतीत नवव्या मजल्यावर dhananjay munde यांचा आलिशान फ्लॅट आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रतिज्ञापत्रात याची माहिती त्यांनी दिली होती. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये dhananjay munde यांनी राजश्री मुंडे यांच्या नावे सोळा कोटी पन्नास लाखांना हा फ्लॅट खरेदी केला होता. यात दहा कोटी रुपये dhananjay munde यांनी खर्च केले आहेत. dhananjay munde यांच्या नावे असणाऱ्या गिरगाव चौपाटीवरील या घरात सध्या कुणीही राहत नाही. खरेदी केल्यापासून हे घर बंदच असून नूतनीकरणाचे काम सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. जवळपास दोन हजार एकशे पन्नास चौरस फुटांचा हा four B H K flat आहे. dhananjay munde यांनी सरकारी बंगला मंत्रिपद गेल्यानंतरही तब्बल पाच महिने वापरला. त्यामुळे त्यांना आतापर्यंत बेचाळीस लाखांपेक्षा जास्त दंडही झाला आहे. ही दंडाची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माफ करू शकतात, पण मंत्रिपद गेल्यानंतरही इतका काळ dhananjay munde यांनी बंगला सोडलेला नाही. त्यांनी दंडाचीही रक्कम अद्याप भरलेली नाही, अशी माहिती समजते. मुंबईत इतर कुठेही घर नाहीये आणि सध्या उपचार सुरू असल्यानं मुंबईत राहणं आवश्यक आहे. त्यामुळे सरकारी निवासस्थान सोडलं नाही, असा दावा dhananjay munde यांनी केला होता. दुसरीकडे मुंबईत गिरगाव चौपाटीवर फ्लॅट असणाऱ्या dhananjay munde यांनी यावर मात्र मौन बाळगलं आहे.